नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एम एच अपडेटवाला यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज माझ्या शेतातून थेट तुम्हाला अपडेट मिळणार आहे पिक विमा संदर्भात. तर पिक विमा बघा, अं, जो पहिला टप्पा आहे तो अकरा ऑगस्ट रोजी तुम्हाला मिळालेलाच आहे आणि दुसरा टप्पा राहिला. दुसऱ्या टप्प्याचा विषय, तर दुसरा टप्पा हा थोडा टाईम लागेल. म्हणजे कितीच टाईम लागेल? आता अकरा ऑगस्ट रोजी तुम्हाला पहिला टप्पा मिळाला, पण आता जो दुसरा टप्पा आहे तो शेतकऱ्यांना ऑक्टोंबरमध्ये मिळण्याची शक्यता आहे. या या संदर्भात पण आणखी कोणताही जी आर वगैरे काही आलेलं नाही. जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत आपण पण काही सांगू शकत नाही. निधी उपलब्धता नसल्यामुळे हा टप्पा थोडा लांबू पण शकतो, कारण की ही निधीची तरतूद करणं हे हे पण महत्त्वाचं आहे. यामध्येच शेतकरी कर्जमाफीचा पण जो विषय आहे तो शेतकऱ्यांनी मांडलेला आहे आपल्या शेतकऱ्यांनी, आणि कर्जमाफी व्हावी की ना व्हावी आणि कधीपर्यंत व्हावी या संदर्भात पण तुम्ही कॉमेंट करून सांगा. यावर पण आपण एक व्हिडिओ बनवू. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर असे व्हिडिओ पाहण्यास आवडत असेल, डायरेक्ट शेतातून लाईव्ह अपडेट्स द्यायला, माझे ब्लॉग्स बघायला, तर नक्की सांगा, मनातून सांगा. मी तुम्हाला विचारतो, मनातून सांगा. असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.